सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, आ सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा, सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हे ध्यान, मकर कुंडले कपट श्रवण, मकर कुंडले कपट श्रवण, कंठी कौस्तुभ म्हणे विराजित, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हे ध्यान,
आवडे निरंतर हेच ध्यान, आवडे निरंतर हेच ध्यान.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख,
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व तुका म्हणे माझे सर्व सुख, तुका म्हणे माझे सर्व सुख.
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने,
पाहिन श्रीमुख आवडीने,
पाहिन श्रीमुख आवडीने. तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
आवडीने,
निरंतर हे ध्यान, अवघे निरंतर हे ध्यान, अवघे निरंतर हे ध्यान. तुळशी हार गळा तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
गोपाळ गोपाळ.
ताकद लय लागते का ह्याला जरा?
नाही, ते अडकते बा आता.
कुठं अडकतं ना?
ते असा वाढल्यावर नाही अडकत. ते असं केलं ना, फक्त वरचीच बाजू अशी येते, मागची खालची ती तिकडेच राहते.
का अडकते मग? कापड खाली ढकलावं लागतं जरा.
काय ते ना, नाही हो, ही आता खाली केलंय ना हे काय.
कापड बिपड अडकत असेल. हा हा, मग आता नाही अडकत ना.
नाही, ही तसंच होतं, ही असं वरची बाजू येते
का इकडे हिकली वरची पट्टी वापरू नका लय, त्याला तर हवा जाते.
आणि हिकडच्या पट्टी ही अडकती. हो का ही
हा नाही, ही मधलीच वापरा की.
अहो, मधलीच काय तिथवर आवाज. आता ही काळी पाचला इथं आवडे निरंतर हे ध्यान.
हा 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 ना, हा इकडं कमी येते आवाज,
ला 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 ला. आता मग हिथंच कुठं काय, हिथं हिथं तसं होईल का? ला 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 ला.
मोठा आवाज येतो. इकडं लय हवा लागते मग तुम्हाला.
काळी दोनला दोनला.
आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती रे, माझे माहेर भिवरे जाती रे, माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरे जाती रे, आहे भिवरे भिवरे जाती रे, आहे भिवरे भिवरे जाती रे, माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरे जाती रे, आहे भिवरे भिवरे जाती रे, आहे भिवरे भिवरे जाती रे, माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरे जाती रे, आहे भिवरे भिवरे जाती रे, आहे भिवरे भिवरे जाती रे. आणि आई माझी विठ्ठल रखुमाई, बापाने आई माझी विठ्ठल रखुमाई, माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती. माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती. पुंडलिक आहे बंधू पुंडलिक आहे बंधू त्याची ख्याती काय सांगू. माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती. माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती. माझी बहीण चंद्रभागा आहे त्याचे बाप बंगा, माझी बहीण चंद्रभागा आहे बाप बंगा. माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती. माझे माहेर माहेर पंढरी,
माहेर
आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती. एका जनार्दनी चरण एका जनार्दनी चरण परी माहेराची आठवण. माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, भिवरे भिवरे जाती. माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, माझे माहेर भिवरे जाती, माझे
सरांनी म्हणू द्या, सरांनी म्हणू द्या. म्हणा सर.
म्हणून
हा.
पळवायचं नाही हा.
नाही नाही नाही.
दमाने माझ्या हाल होतीच नाही तर.
नाही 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 नाही.
पाळी दोन ला म्हणून.
हा हा.
पंढरीचा वास चंद्रभागेचा.
दमाने काय
काय वास
पंढरीचा वास चंद्रभागे स्नान. पंढरीचा वास चंद्रभागे स्नान. पंढरीचा वास चंद्रभागे स्नान. अनिक दर्शन अनिक दर्शन विठोबाचे पंढरीचा वास चंद्रभागे स्नान. पंढरीचा वास चंद्रभागे स्नान. पंढरीचा वास दर्शन अनिक. हेची घडो मज जन्म जन्मांतरी, हेची घडो मज जन्म जन्मांतरी. मागणे श्रीहरी, मागणे श्रीहरी नाही तुझे. पंढरीचा वास चंद्रभागे पंढरीचा वास चंद्रभागे पंढरीचा वास चंद्रभागे. दर्शन मुखी नाम सदा, मुखी नाम सदा, संतांचे दर्शन, संतांचे दर्शन. मुखी नाम सदा, संतांचे दर्शन, संतांचे दर्शन, जनी जनार्दन, जनी जनार्दन, ऐसा भाव, ऐसा भाव, ऐसा भाव पंढरीचा वास, चंद्रभागे स्नान, पंढरीचा वास, पंढरीचा वास. नामा म्हणे तुझे नित्य महाद्वारी, नामा म्हणे तुझे. आ आ आ आ आ आ नामा म्हणे तुझे नित्य महाद्वारी, नामा म्हणे नित्य महाद्वारी. कीर्तन गजरी, कीर्तन गजरी, सप्रेमाचे पंढरीचा वास, चंद्रभागे स्नान, पंढरीचा वास, चंद्रभागे स्नान, पंढरीचा वास, चंद्रभागे स्नान. पंढरीचा चंद्रभागे स्नान, चंद्रभागे स्नान. पळ पळलं की नाही म्हणतात त्याला ती कायम.
एक गावाने विठोबाचे नाम, एक गावाने विठोबाचे नाम, अनेकाचे काम नाही आता, अनेकाचे काम नाही आता.
तुका म्हणे महा, तुका म्हणे महा, तुका म्हणे महापातके.
तुका म्हणे महा, तुका म्हणे महा, तुका म्हणे महापातके.
तुका म्हणे महा, तुका म्हणे महा, तुका म्हणे महापातके पतित. तुका म्हणे महा, तुका म्हणे महा, तुका म्हणे महापातके पतित.
जीवन
मोडून.